मराठा आरक्षणाच्या लढाईत बलिदान दिलेल्या स्वर्गीय राजाराम पाटील यांच्या वारसांना आर्थिक मदतीसह शासकीय नोकरी द्या, अशा प्रकारच्या मागणीचे निवेदन सकल मराठा समाजाच्या वतीने जिल्हाधिकाऱ्यांना देण्यात आले आहे. सदरचे निवेदन जिल्हाधिकाऱ्यांच्या माध्यमातून मुख्यमंत्र्यांना पाठवण्यात आले आहे. यावेळी सकल मराठा समाजाचे पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. मराठा समाजाला ओबीसीमधून आरक्षण मिळावे या मागणीकरिता मागच्या वर्षी धुळ्यात मराठा समाजाच्या वतीने आंदोलन करण्यात आले होते. या आंदोलनादरम्यान राजाराम पाटील यांना आंदोलनस्थळीच हृदयविकाराचा झटका आल्याने त्यांचा मृत्यू झाला होता. धुळे जिल्ह्यातल्या मराठा आरक्षण आंदोलनाचा पहिला बळी राजाराम पाटील हे ठरले होते. त्यामुळे आरक्षणासाठी बलिदान देणाऱ्या व सरकारच्या निकषानुसार स्वर्गीय राजाराम पाटील यांच्या वारसांना आर्थिक मदतीसह शासकीय नोकरी द्या, अशा प्रकारच्या मागणीचे निवेदन सकल मराठा समाजाच्या वतीने जिल्हाधिकाऱ्यांना देण्यात आले आहे.
अधिकारी कार्यालयात आमचे मराठा आंदोलक कैलासवासी राजाराम पाटील यांचं दहा नऊ एकोणीसशे तेवीसला दुःखद निधन झालं होतं. सॉरी, दहा नऊ तेवीसला आमचं मरा सकल मराठा समाजातर्फे जेल रोड येथे बेमुदत धरणे आंदोलन चालू होतं आणि या आंदोलनामध्ये आमचे मित्र कैलासवासी राजाराम पाटील हे सक्रिय आमचे कार्यकर्ते होते आणि वेळोवेळी आंदोलनामध्ये त्यांचा सहभाग होता. दहा तारखेला आंदोलनास्थळी त्यांनी जोरदार भाषणबाजी केली, घोषणाबाजी केली आणि शासनाचा त्या ठिकाणी धिक्कार केला, ते तीव्र शब्दात धिक्कार केला आणि त्यावेळेस घोषणा देत असताना त्यांना छातीमध्ये दुखायला लागलं. त्यावेळेस सर्व कार्यकर्त्यांनी विनंती केली की तुम्ही दवाखान्यात जा किंवा घरी जाऊन आराम करा. तर त्यांनी सांगितलं की कदाचित मला ॲसिडिटी असेल म्हणून त्यांनी दुर्लक्ष केलं, परंतु सर्वांच्या आग्रहाखातीर शेवटी ते घरी गेले. घरी गेल्यानंतर त्यांना जास्त त्रास झाल्यानंतर त्यांना दवाखान्यात नेण्यात आलं, पण दवाखान्यात घेऊन जाईपर्यंत त्यांची प्राणज्योत मालवली होती. हा धुळे जिल्ह्यातला आमचा शहीद, पहिला शहीद आहे राजाराम पाटील. आणि त्यावेळेस आम्ही इथं जिल्हाधिकारी कार्यालयामध्ये निवेदन दिलं होतं की राजाराम पाटील यांना शहीद घोषित करा आणि शासनाच्या वतीने त्यांना आर्थिक आणि त्यांच्या कुटुंबाला, वारसाला शासकीय नोकरीत सामावून घ्या, अशी विनंतीसुद्धा आम्ही त्यावेळेस केली होती. आणि आज पुन्हा ज्यावेळेस शासनाकडून परिपत्रक निघाले किंवा माहिती बाहेर आली तर त्या माहितीमध्ये कैलासवासी राजाराम पाटील यांचं नाव वगळण्यात आलेलं आमच्या लक्षात आलं आणि ह्या भावना पोहोचवण्यासाठी आज आम्ही जिल्हाधिकारी साहेबांना भेटायला आलो होतो आणि त्यांना विनंती केलेली आहे की परत याची तपासणी करावी आणि आम्ही तेरा पानांचे पुरावे या आमच्या पत्रासोबत शासनाला आता दिलेलं आहे आणि साहेबांनी आम्हाला आश्वासित केलं आहे की याची दखल घेऊन हे प्रकरण आम्ही शासनापर्यंत पोचवू आणि त्यांना न्याय मिळवून देऊ असं आम्हाला आश्वासन मिळालं आहे. जर कदाचित अशा प्रकारच्या त्याच्यावर कारवाई झाली नाही तर आम्ही शासनाकडे, समितीकडे, उपसमितीकडे आणि आमचे नेते मराठा योद्धा मनोज दादा जरांगे पाटील यांच्यापर्यंत आम्ही भिडून या श गोष्टीचा न्यायनिवाडा शंभर टक्के करणार.
याप्रसंगी मराठा समाजाचे ज्येष्ठ नेते सुधाकर बेंद्रे, भानुदास बगदे, विनोद जगताप, ॲडव्होकेट नितीन पाटील, रवींद्र शिंदे, गोविंद वाघ, ॲडव्होकेट सुनील ठाणगे, अर्जुन पाटील, नाना कदम, वामन मोहिते, सुनील पाटील, भैया शिंदे यांच्यासह समाजबांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते. प्रतिनिधी सुनील निकम, Maza Maharashtra न्यूज, धुळे.